नमस्कार मंडळी, मराठी आणि हिंदी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून सयाजी शिंदे यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. सयाजी शिंदेंनी एक मोठा निर्णय घेतला आहे, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. यंदा राज्याच्या बहुतांश भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे बरीचशी जीवित आणि नैसर्गिक हानी सुद्धा झाली आहे. या पूरग्रस्त नागरिकांना बऱ्याच स्तरातून मदतीचा हात पुढे येत आहे. सिने इंडस्ट्रीतल्या कलाकारांनी देखील फुला फुलाची पाकळी म्हणून मदत केली आहे. अनेक चित्रपट तसंच नाटकाच्या टीमकडून पूरग्रस्तांना मदत करण्यात आली आहे. अशातच आता सयाजी शिंदे यांची प्रमुख भूमिका असलेले सखाराम बाइंडर या नाटकाची टीम देखील पुढे आली. यावेळी नाटकाचा दिल्लीत जो प्रयोग झाला त्या प्रयोगात जमा झालेले सर्व उत्पन्न पूरग्रस्तांना मदत म्हणून दिली जाईल. यासोबतच या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेत असलेले सयाजी शिंदे यांनी आणखी एक ऐतिहासिक निर्णय घेत या नाटकाचे पुढील दहा प्रयोगाचे केवळ एकच रुपया ते मानधन घेत असून उर्वरित सर्व रक्कम ही महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना देणार आहेत. दरम्यान कलाकार आणि निर्मात्यांनी घेतलेला हा निर्णय निश्चित इतरांना प्रेरणा देणारा असून सध्या सयाजी शिंदे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं कौतुक होतंय.